हाय हॅलो, मी स्नेहा. सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. आज आहे शनिवार, धनत्रयोदशी. आज मी बनवणार आहे बुंदीचे लाडू आणि शेव. चला मग किचनमध्ये जाऊ आपण. मी बनवत आहे बुंदीचे लाडू. त्याच्यासाठी बेसन घेतलं मी पातेल्याभर. आता मी ते भिजवते आणि इकडे तेल तापवायला ठेवते. बघत राहा. आता मी इकडे तेल तापायला ठेवलं आहे आणि इकडे बेसन भिजवून घेते. बेसनामध्ये थोडं मीठ टाकते चवीपुरती. गोड पदार्थात थोडं मीठ असलं तर चव वाटते थोडं. आता मी बेसन भिजवत आहे. प्लेन भिजवून घ्यायचं बेसन, गुटली नाही राहिली पाहिजे. बघा असं पातळ पाहिजे. हे बघा, जोडून दाखवतो तुम्हाला. माझा कॅमेरा हालत असेल तर. आता करते मी ठोकण्यासाठी जुगाड. झारा घेतला. पाणी नाही राहिलं पाहिजे झाऱ्यात, नाही तर तो तेलात तडतड होते. आता एक थेंब टाकून पाहते. तेल झालंच आहे. आता मी बुंदा गाळत आहे.
बघा आपला बुंदा. जवळून दाखवतो तुम्हाला, गोल गोल बुंदा आहे, बारीक. जास्त कडक पण होऊ नाही द्यायचा आणि नरम पण नाही. अशा तऱ्हेने मी पूर्ण बुंदा काढून घेते आणि दाखवते तुम्हाला. आता बुंदा काढून झाला आहे. हे बघा किती बारीक आहे, बारीक बारीक बुंदा काढला गेला. इकडे पाक ठेवला आहे, पाकाला उकळी आली आहे. आता मी इकडे शेवचं भिजून राहिली. थोडं थोडं पाणी टाकत जायचं, एकदम पातळ पण नाही, एकदम घट्ट पण नाही. मी 3 शेराची शेव बनवून राहिली आहे. आता मी शेव काढत आहे.
आपल्याला पदोपदी भेटणार आहे, पण आपण आपल्या नेत्रांना घालू द्यायचे नाही, जसं मी आत्ता केलं.
आता हे बघा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आपण माणसाला इग्नोर करायचं. आपण काय पाऊण तासासाठी आलोय, खाणं पिणं निघून जातं. नंतर यांच्याशी संबंध येणार आहे का आपला? उगाच आपण ह्यांच्यावर ओरडायचं आणि आपला बीपी हाय करून घ्यायचं. कशाला कोणी शिकवलंय? हे बघा, हे सगळं योगामुळे प्राप्त होतं. शांत. ओम. लावा.
हे बघा, किती छान शेव निघाली आहे.
तुम्ही सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवा.
बघा, जवळून दाखवते.
माहितीये का? कारण आपण जर रागावर कंट्रोल मिळवलं ना, तर आपण जग जिंकू शकतो.
तुम्ही आतापर्यंत गल्ली तरी जिंकलेली आहे.
हा, तुम्ही काहीतरी म्हणत होता, काही कविता?
हो. तू कोमलच आहेस ना? हा. तर हे सत्य का कसं सत्य आहे?
आता पाक झाला आहे. आज मी अशी रांगोळी काढली आहे आणि हे आमच्या घराची सिरीज आहे. आणि हे समोरच्या घरची सिरीज. इतकं मस्त सजवलेली आहे मकान सिरीजनी. मी बनवले आहे लाडू आणि शेव. तुम्हाला कालचा व्हिडिओ आज येईल. आज मी चिवडा बनवणार आहे, चिवडा आणि शंकरपाळे. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.